नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण इथे अलिबाग हाशिवरे येथे पिल्लं घेऊन आलो, पिल्लं घेऊन आलेलो आहेत. तर तुम्हाला मी पुढे दाखवीनच कशा प्रकारे आपण पिल्लं आणल्यात आणि कशी आपली पिल्लं क्वालिटीच कशी आहे. तर चला आता मी तुम्हाला पुढे दाखवतो त्यांची, आपण ज्यांच्याकडे पिल्लं घेऊन आलेलो आहेत त्यांच्याकडे कोंबड्या वगैरे कसं काय त्यांनी नियोजन केलं आहे ते सर्व तुम्हाला दाखवतो. तर चला. तर हे बघा मित्रांनो, आपली पिल्लं आपण पार्सल घेऊन आलेलो आहोत. तर इथे सुद्धा तुम्हाला 2 बॉक्स दिसत आहेत आणि इथे पण आहेत भरपूर पिल्लं आहेत. आपण कसं केलं आहे मित्रांनो, सुटसुटीत पिल्लं आणलेत, कारण जास्त दिवसाच्या पिल्लांची क्वालिटी बघा. आता मी 2 तास प्रवास केला तरीसुद्धा एकदम व्यवस्थित पिल्लं आहेत. तुम्ही पाहू शकता इथे पण पिल्लं दिसतात तुम्हाला, एकदम व्यवस्थित अशी पिल्लं आहेत सर्व. हे बघा. तर आता त्यांना गरमी भरपूर झालेली आहे. तर आपण सर्व पिल्लं काढून घेऊ आणि तुम्हाला दाखवू आपण पिल्लं कुठे आणलेत आणि त्यांचीसुद्धा आपण मुलाखत घेऊ. हे बघा, आणि आपले 2 तास प्रवासामध्ये किती पिल्लं दगावलेत किंवा काय झालं आहे ते सुद्धा आपण चेक करू. तर चला पिल्लं सर्व काढून घेऊ. तर हे बघा, आपले पिल्लं एकदम व्यवस्थित दिसत आहेत, सुटसुटीत आपण आणलेली. तर इथे सुद्धा आहेत अजून पिल्लं. हे बघा, ही मोठी साईज आहे पिल्लांची आणि या खोक्यामध्ये पण आहेत आणि त्यांच्या इथे पण पिल्लं आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्यांनी त्यांच्या कोंबडेजवळ पण पिल्लं ठेवलेले आहेत. हे बघा, खूप छान असं नियोजन आहे त्यांचं. इथे 3 कोंबड्या आहेत, 3 कोंबड्यांच्या बरोबर एवढी पिल्लं आहेत. त्यांची पण पिल्लांची क्वालिटी एकदम चांगली आहे. ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत सर्व. हे बघा, कोंबडीजवळ सर्व पिल्लं वाढलेले आहेत, मस्त अशी क्वालिटी आहे. इथे त्यांनी डबे ठेवलेले आहेत अंड्यांसाठी कोंबड्यांना वगैरे. तर अजूनसुद्धा आहेत वरती कोंबड्या त्यांच्या, त्यासुद्धा दाखवतो. हे बघा, खूप छान असे आहेत. आता याच्यामध्ये सर्व पिल्लं ते मिक्स होऊन एकदम व्यवस्थित होतील. तर हे बघा, आपली पिल्लं टाकतायत सर्व, मस्त असे पिल्लं आहेत, तुम्ही पाहू शकता. ही मित्रांनो कंप्लीट आजचा 16वा दिवस आहे या पिल्लांचा. पाहू शकता क्वालिटी बघा पिल्लांची तुम्ही, एकदम पिसं वगैरे व्यवस्थित आलेले आहेत. नंतर तुम्हाला ती मोठी पिल्लं आहेत ती सुद्धा दाखवेन.
19, ही 19 आहे. कॅल्क्युलेट करून ठेव, कुठेतरी लिहून ठेव नाही.
आपला तर अजूनपर्यंत एक पिल्लासुद्धा अजून दगावला नाही, एकदम व्यवस्थित आलेले आहेत. आपण चांगल्या सुटसुटीत आणले म्हणून एकदम व्यवस्थित आहेत.
किती वेळात येतील? इकडं पाठीमध्ये पाठचं
तर पूर्ण ही पिल्लं टाकून झाल्यानंतर ही पण पिल्लं तुम्हाला दाखवतो. ही बघा, ही आपली कंप्लीट 20 दिवसाची पिल्लं आहेत. तर यांचीसुद्धा क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. पाहू शकता की ते ॲक्टिव्ह आहेत, खोक्यामध्ये आपण आणलेले आहेत. खूप छान अशी मल्टी कलर वगैरे चांगले ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत आपली. सोडा
आता ही वेगळी
ते ते वेगळे.
ही वेगळी मोज. ही 82 झाली. ही आता एक पासून मोज, एक पासून मोज.
ही 82 झाली हा. 1, 2, 3, 4,
हे बघा, खूप छान असे आहेत.
10,
हे बघा, याच्यात सुद्धा अजूनपर्यंत आपली एवढी पिल्लं हे केली, एक पण दगावला नाही 2 तासाच्या प्रवासामध्ये. एकदम व्यवस्थित असे आहेत. फक्त त्यांना आता खूप ताण लागले असेल, तुम्ही बघत असाल गरमी झाले त्यांना, ते तोंडाने श्वास घेत आहेत. हे बघा, सर्व आपली पिल्लं एका ठिकाणी जमा झालेली आहेत. बाकी त्यांची पिल्लं कशी इथे राहिल्यामुळे ती सगळी फिरतायत. तर ही थोड्या वेळानंतर मिक्स होतील.
26.
तर हे बघा मित्रांनो, ह्या त्यांच्या कोंबड्या आहेत. याच्यामध्ये कावेरी, गावठी आणि सोनाली अशा मिक्स अशा त्यांच्या कोंबड्या त्यांनी पाळलेल्या आहेत. सेकंड फ्लोअरवर केलेलं आहे त्यांनी सर्व. हे बघा त्यांचं नियोजन, खाद्याचं भांडी वगैरे, पाणी सर्व काही व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर यांच्या इथे त्यांना अंड्यांची मागणी असते आणि हे चिकनसाठी मागणी असते. तर इथे सर्व गाववाले असे वगैरे कोंबडे वगैरे न्यायला येतात. तर हे बघा त्यांचं पूर्ण असं नियोजन आहे, तुम्हाला दिसत असेल. तर इथे सुद्धा तुम्ही बघा, आता इथे तुम्हाला अंडी दिसत असतील. इथे किती आजचे अंडे आहेत का सर्व?
हो, आजची आजची.
हां, तर इथे पण अंडे आहेत, आजचेच अंडे आहेत. तर आता तुमचं पहिलं नाव सांगा आणि आपलं ठिकाण सांगा, कुठे आहे ते.
आमचं ठिकाण आहे अलिबाग हाशिवरे.
हां.
तर हा आम्ही जवळजवळ 2 वर्षापासून या क्षेत्रात उतरलेलो आहोत. तर आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे त्याच्यातून. आणि ह्या ज्या आता ह्या गावरान कोंबड्या आहेत आपल्याकडे, त्यात गावठीसुद्धा आहेत.
हां.
तर बोलायचं झालं
तर आता तुम्ही, मी काय बोलतो, हे इथे कसा म्हणजे कशा प्रकारे धंदा करता, म्हणजे विकता कसे कसे?
या विकायचं झालं तर गावात आमचे खाली दुकान आहेत एक दोन, तिथं बांधलेले आहेत आमच्या, तिथं आम्ही विकतो. त्याच्यानंतर कोण घरी खायला नेतात, कोण पाळायला नेतात, त्यांना पण आम्ही सेल करतो इथून.
असं ना. आता तुमची कोंबड्यांची क्वालिटी तर भरपूर चांगली आहे, एकदम व्यवस्थित आहे. तर वजन वगैरे त्यांचं चांगलंच दिसतंय. आणि तुम्ही म्हणजे गावात धंदेवाले आहेत ते बांधून ठेवलेले आहेत का, म्हणजे त्यांच्याकडे धंदा रेग्युलरचा धंदा तुमचा चाल?
हो, बांधून ठेवलेले आहेत. रेग्युलर धंदा आहे त्यांचा, चिकनचा धंदा आहे, त्याच्यात ते गावठी कोंबड्या आपल्या घेऊन जातात, प्युअर गावठी लागतात, त्याच्यामुळे आपल्याकडेच मिळतो.
हां. आता आपण जे पिल्लं तुम्हाला मी स्वतः तुम्हाला इथे आणून दिले, तर त्या पिल्लांची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एकदम फ्रेश आणि मस्त तुमची आणण्याची टेक्निक आणि उत्तम सेवा दिलेली आहे.
पिल्लं तुम्हाला कशी वाटली, ओरिजिनल गावठी आणि कशी?
ओरिजिनल एकदम गावरान. आता आम्हाला त्याच्यातला अभ्यास आहे, त्याच्यामुळे आम्ही ओळखलेली आहेत पिल्लं, एकदम पूर्णपणे गावठी आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल त्यांचं सर्व नियोजन, खाद्य पण तुम्ही पाहू शकता. हे बघा, खाद्य पण चांगल्या क्वालिटीचं वापरतात ते, की तांदूळ गहू असं खाद्य नाही, इथे चांगलं खाद्य वापरतायत ते. आणि पाण्यासाठी पण ड्रिंकर लावलेले आहेत, डायरेक्ट जॉईंट केलेले आहेत. तर अशा त्यांच्या कोंबड्या आहेत. तर चला आता तुम्हाला ती पिल्लं ज्याच्यामध्ये सोडलेली आहेत ती दाखवतो मी. तर हे बघा, आपली पिल्लं आता सोडलेले आहेत सर्व. तर अर्धे पिल्लं मिक्सिंग झालेले आहेत, थोडी घाबरतायत, तर ती थोड्या वेळानंतर मिक्स होतील. तर खूप छान अशी क्वालिटी आपली आहे आणि त्यांच्या पिल्लांची सुद्धा तुम्हाला अगोदर दाखवली मी, खूप छान क्वालिटी आहे. तर तुम्ही बघा, आता पिल्ले एका ठिकाणी जमतायत, कारण ती मिक्स व्हायला, कारण मिक्सिंग केलेली आहे. तर थोड्या वेळानंतर ती मिक्स होतील, एक दोन दिवसामध्ये पूर्ण मॅच होऊन जातील सर्व पिल्लं. तर पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण अलिबाग हाशिवरे येथे पिल्लं पूर्णपणे पोहोचवलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.